हाय फ्रेंड्स, तर आता आपण अलिबागला चाललोय माझ्या बहिणीच्या लग्नाला. तर आता मी कल्याण डेपोत बसलेली आहे बघा. आता सकाळचे 7 वाजलेत. आम्ही STसाठी ST डेपोमध्ये बसलेलो आणि आता आम्ही अलिबागला चाललोय लग्नाला, म्हणून आपण इकडे बसलोय, वेट करतोय सगळ्यांचा. आणि इकडे बघा, ए हाय, ए हाय. तर बघा, अशा प्रकारे आम्ही सगळेजण तयार होऊन बसलो इकडे डेपोत येऊन. आता ST यायचा वेट करतोय आणि घरचे सगळे आल्यावरती आपण जाणार आहोत पण अलिबागला. हाय फ्रेंड्स, तर बघा आता आम्ही STमध्ये बसलोय सगळे. ही आमची श्रीवर्धन गाडी, आम्ही पनवेलला उतरणार आहोत सगळेजण. हाय करा. तर अर्धी फॅमिली आपली सूचकला चढणार आहे. हाय कर रुई.
हाय हाय रुई, हाय दीदी.
तर बघा, माझा भाऊ पण आलाय, लग्नाला चाललोय आम्ही अलिबागला.
भाऊ.
कॅश मोजतोय किती आणते ती. हा, हे बघा, पप्पा काय घालतायत, हिला हार घालतायत, सोन्याचा हार केलेला आहे सकाळी.
गॉगल दाखव ना, भाऊचा गॉगल आहे.
हा, भाऊचा गॉगल बघा, ब्रँड is brand. हा हा, कडक कडक. हा, कमेंट मध्ये नक्की सांगा भाऊ कसा वाटतोय आणि गॉगल पण कसा वाटतोय.
त्याचा संबंध काय बोलतो? राजूर राहू दे, त्या आजी काकीच्या
मध्ये पोचलेलो आहोत. बघा, सगळेजण खूप वैतागले प्रवासामध्ये. आता 12 12:30 झालेले आहेत. हे बघा, सगळेजण अलिबागला डेपोमध्ये आलोत आम्ही. आता बरंचसं लेट झालेलं आहे आम्हाला. घरातून आम्ही 7:30च्या बसला बसलो होतो. बाय. हा माझा 3 नंबरचा भाऊ आहे, हे माझे पप्पा आहेत. इकडे बघा, सगळे लग्नाला आता बसलेलो आहोत. नवरी नवऱ्याची वाट बघतायत. हे बघा, माझ्या मुलीचा मेकअप बघा, सगळा खराब झाला ट्रॅव्हलिंगमध्ये. ही माझी आत्या आहे आणि तिकडे बघा माझा मोठा भाऊ आहे तो.
आणि पाकिट आहे सगळं.
आता लग्न सुरू झाल्यावरती दाखवतेच मी तुम्हाला. अजून लग्न स्टार्ट नाही झालंय. नवरीचा आणि नवऱ्याचा मेकअप चालू आहे. हा बघा, हा आमचा मोठा भाऊ आहे हेमराज. हाय कर ना. नटमोगऱ्या नटून आलेले आहेत लग्नाला बहिणीच्या. बघा, आम्हाला इकडे बसवलं आणि स्वतः जाऊन मेकअप करून पावडर लावून आल्यात. आय शॅडो बिडो काय ते असतं, लिप लायनर बिनर लावून आल्या. आणि इकडे बघा आमच्या काकी, मम्मी, आत्या, काकू, वहिनी सगळे बसलेले आहेत, गप्पा मारतायत, भंगार गोष्टी करतायत. आणि बघा हे पिवळं जे कपाळाला भंडारा लावलेला ती माझी आत्या आहे, एकदम कडक. आणि ही बघा, ही योगिता आहे.
योगिता आहे ती आता लाजतीये जरा, कॉलेजला जायचं ना उद्या उठून.
आणि ही वैश्वणी, वैश्वणी तुरबाडकर. तिघींमधली कोण आवडली कमेंट्स करा.
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट घाण करू नका तर तुम्हाला कान पडेल.
आणि ही बघा, मुलगा सिंगल आहे बोलतोय आणि ह्याला मुलगी पाहिजे. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर माझ्या अकाउंटला 500 रुपये पाठवा. कमेंट मध्ये माझा अकाउंट नंबर देते तुम्हाला, पैसे पाठवा मला.
इकडे इकडे बघा, इकडे बघा.
अरे नवीन कोण इकडून
नाडा किती मोठा त्याचा पॅन्टीचा, पॅन्टीचा नाडा किती मोठा.
अक्षता.
उभ्या राहा ना तिच्या पाठीमागे.
तांदूळ घे, तांदूळ घे.
हात दुखला. तर बघा फ्रेंड्स, आता आपले सगळे घरातले लोक जेवायला बसलेले आहेत. हे बघा, माझी काकी आहे इकडे. हे बघा, सगळेजण जेवतायत. या जेवायला. आणि बघा, जेवणामध्ये काय काय मेनू आहेत मी तुम्हाला दाखवते. हे बघा, माझी बहीण म्हणते जिलेबी घ्या. जेवणामध्ये काय मेनू आहेत बघा. जिलेबी आहे, पापड आहे, पुरी आहे, बटाट्याची भाजी आहे, मिक्स भाजी आहे, मिरची आहे, लोणचं आणि वरण भात. तर मी पण जेवते आणि तुम्ही सगळ्यांनी जेवायला या.
तर बघा माझी फॅमिली आज खूप खुश आहे. किती दिवसांनी सगळे एकत्र भेटलेले आहेत. हे बघा माझी भाऊजाई आहे, ही माझी बहीण आहे, हे आत्याचे मिस्टर आहेत माझ्या. आणि इकडे बघा हे पण माझे भाऊ बहीण आहेत. हाय. तर आजचा कार्यक्रम खूपच छान झाला. हाय फ्रेंड्स, तर आता आपण माझ्या आत्याच्या गावी आलोय. माझ्या पप्पांची चुलत बहीण आहे, तिच्या गावी आलोय. तर हे अलिबाग मधलं वरसोली गाव आहे. तर बघा माझी सगळी फॅमिली इकडे आलेली आहे. आता आम्ही आमच्या आत्याच्या गावी चाललोय. बघा किती छान गाव आहे, मस्त सगळीकडे झाडी झाडी आहेत. हे बघा पप्पांच्या चुलत्याच्या घरी आपण आलेलो आहोत.
तेव्हा तिथं कोपऱ्याला बॅग.
हे बघा असं घर आहे हे अलिबागच्या गावातलं, हे त्यांचं घर आहे. माझ्या पप्पांच्या चुलत्याचं हे घर आहे आणि माझ्या पप्पांची चुलती आहे.
आमच्या आजीची ओळख करून दे.
बघा काय.
हा हा, हे एकच आमच्या खानदानाची
एकच राहिली सांग, एकच राहिली आता.
एकुलती एक.
निशाणी आहे. आता आजी आहे आमची ही. आणि तुम्हाला किचन दाखवते.
भलताच बाथरूम बिथरूम नको दाखवू.
हे बघा
आईला घर दाखवते आमचं हसत.
आमची ही आत्या आहे, माझ्या पप्पांची ही चुलत बहीण आहे.
ही आमची आमची.
बघा चाय बनवते इकडं. इकडे बघा, तर बाजूला मातीमध्ये हा खेकडा भेटलेला आहे.
चावेल, चावतो.
हे बघा खेकडा पकडलाय. आता आपण बाहेरचा व्ह्यू बघूया. हे ये
ए चेतन,
बघा ना किती छान मस्त हिरवळ आहे. आणि हे घराचा व्ह्यू तुम्हाला बाहेर ना दाखवते. हे बघा अशा प्रकारचे हे घर आहे त्यांचं, माझ्या त्या आजीचं म्हणजे माझ्या पप्पांच्या चुलतीचं हे गाव आहे अलिबागमध्ये वरसोली.
इकडून गाडी आहे.
आणि हे आमच्या त्या आजीचं माहेर घर आहे, म्हणजे तिच्या भावांचं हे घर आहे.
हा इकडे
खूप छान आहे बघा, बघण्यासारखं आहे हा गाव. एकदम सगळीकडे हिरवीगार झाडी आहेत.
अलिबाग
कुठं आहे दर्या?
दर्याला जात.
तो माझ्या पाठीच लागलाय. किती हिरवळ आणि मस्त निसर्ग आहे बघा इकडे, मस्तच वाटतंय.
फळं बघ मोठे,
स्टे साठी आलो तरी पण छान वाटेल आपल्याला, खूप मस्त आहे.
मोसंबी मोसंबी
बघा पक्षी उडतायत.
मोसंबी बघ.
कुठे आहे मोसंबी?
ते बघ, ते बघ, मोठे मोठे
नाही, मोसंबी नाही ते.
पेरू आहात.
फळ फळ फळं बघ दाखव.
पेरू नाही ते. ते काय तर बोलतात त्याला.
तर हे बघा, त्यांच्या घराच्या पाठीमागे हे असं झाड आहे, तर त्याला ही अशी मोठी मोठी फळं आहेत. हे काय फळं आहेत तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे बघा, इकडे पण हे फळ आहे बघा.
आता व्हिडिओ आतून मार, आतून.
हे बघा, असे मोठे मोठे खूप झाड भरलेले आहे फळांनी. तर ही कसली फळं आहेत मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, एक खाली पडलेलं पप्पांनी उचलून दाखवलं तुम्हाला.
हो, कोकणीच आहे.
हा, हे बघा, तर आमच्या काकीनी सांगितलंय इथे ह्याला पोपनीच बोलतात.
कोकणी.
पोपाया पोपाया. आणि याला काय बोलतात सांग ना.
आणि बघा, खेकडा माझ्या हाताला लावतोय.
एक आंगडं गेला वाटतं.
हा पोपरे.
असे असं दाखव वर.
अरे नको.
वर वर कोकणीसला चावा.
हे बघा, ओय नको.
टरबूज टरबूज आहे.
हे बघा, पोपनीच बोलतात या फळाला.
टरबूज. नाही नाही, टरबूज. आमचा किरवा खाणार टरबूज.
चल झाल्या, टरबूज नाही, सुपारी असली तर, नाही तर कमेंट्स येतील, शिवाय देतील लोक.
छोटा नारळ.
ए कोकणी.
हे बघा काय आणलंय आणि खूप पोपनीच आहेत. वाव, कढीपत्ताचं झाड आहे काय? नाही, कढीपत्ता एवढं वर नसतं. तिकडं होता.
गण्यादानी पकडलाय. गण्यादानी पकडला त्याला.
वाव, काय मस्त आहे सीनरी, मस्तच.
झाडं बघितलं ते मस्त मस्त.
हे बघा, एड्याने खेकडा पकडलाय बघा आणि सगळ्यांना डसून.
बघ चावतंय काय बघ.
उवाल उवाल नाही. काय करताव?
तर इकडे बघा नारळाची झाड आहेत पाठीमागे घराच्या, आमच्या आजीच्या घराच्या पाठीमागे नारळाची किती झाड आहेत आणि खूप नारळ लागलेले आहेत.
नारळ होतो नारळ.
तर हे बघा,
सुका नारळ.
रेवून दे ना.
हे नारळ पाडायला बघतायत, दगड पाडून कोणाच्या गाडीवर बसला तर मार खाणार.
तीन चार गाड्या
हे बघा खेकडा मॅन बघा, एक खेकडा पकडलाय. ही बघा आमची वहिनी, हिला ते बघा गाईज, पोपनीसला पप्पी घेते.
अशीच पप्पी घ्या. अशी जवळ लगे, जवळ लगे, जवळ लगे, जवळ लगे, जवळ लगे.
वाव.